धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे चेअरमनपदी गोकुळ पाटील तर व्हाईस चेअरमनपदी मनोहर चौधरी यांची बिनविरोध निवड. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील देवपूर मराठा सेवा संघ कार्यालय शेजारी असलेल्या धुळे जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक कर्मचारी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन पदाची निवडणूक प्रक्रिया आज दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साडेपाच वाजता पतसंस्थेच्या कार्यालयात घेण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी संपूर्ण संचालक मंडळ यांच्या उपस्थितीत सदर निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळी निवडणूक अधिकारी तथा अध्यक्ष उपनिबंधक सहकारी संस्थेच्या सो अनिता हिरे यांच्या अध्यक्षतेखाली सदर ही निवडणूक प्रक्रिया पार पडली. तर यावेळी सदर चेअरमन पदाची निवडणूक ही बिनविरोध होत असते. गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष एस के चौधरी यांच्या नेतृत्वात व एस एम पाटील यांच्या मार्गदर्शनात निवडणूक प्रक्रिया ही बिनविरोध होत असते. आज देखील सदर निवडणूक ही बिनविरोध झाली. तर गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष एस के चौधरी यांच्या नेतृत्वात सदर पतसंस्थेत एकशे अठ्ठावीस शाळांचे शिक्षक व ठिकाणी सदस्य आहेत. तर अतिशय उत्कृष्टपणे सदर संस्थेचे पतसंस्थेचे कार्य चालू आहे. यावेळी चेअरमन पदासाठी गोकुळ गोपीचंद पाटील यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. गोकुळ पाटील हे हे तुरा पाटील माध्यमिक विद्यालय मोराणे येथे माध्यमिक शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. तर त्यांना सूचक शरद देवरे, अनुमोदक बापू राठोड हे होते. तर व्हाईस चेअरमन पदासाठी मनोहर देवीदास चौधरी यांचा एकमेव अर्ज दाखल करण्यात आला. मनोहर चौधरी हे परिवर्तन माध्यमिक विद्यालय चितोड रोड येथील माध्यमिक शाळेत क्रीडा शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांना सूचक म्हणून प्रशांत पाटील, अनुमोदक जितेंद्र पारधी हे होते. तरी यावेळी सर्व संचालक मंडळाचे उपस्थित सदर निवडणूक प्रक्रिया बिनविरोध करण्यात आली. या प्रसंगी या ठिकाणी संचालक मंडळ आर व्ही पाटील, दिलीप पाटील, सो हेमलता पाटील, संगीता चौधरी, बापू पारधी, गंजीधर पाटील आदी सर्व संचालक मंडळ या ठिकाणी उपस्थित होते.
निवडणुकीसाठी उभे आहोत, जमलो आहोत. तरी आता माझ्याकडे चेअरमन पदासाठी गोकुळ गोपीचंद पाटील यांचा अर्ज आलेला आहे. ते एक मा- संस्थेच्या चेअरमन निवडीसाठी एकमेव अर्ज आलेला असल्याने श्री गोकुळ गोपीचंद पाटील हे चेअरमन म्हणून निवड झालेली आहे असे मी पदासाठी पण एकच अर्ज आलेला आहे, श्री चौधरी मनोहर देवीदास यांचा एकच अर्ज आलेला असल्याने श्री चौधरी मनोहर देवीदास यांना व्हाईस चेअरमन पदासाठी निवड झाल्याचं मी घोषित करतो.
म्हणजे आज हे संस्थापक आदरणीय अण्णासाहेब एस के चौधरी आणि आमचे मार्गदर्शक बापूसाहेब एस एम पाटील ही दोन्ही जण ज्यांच्या त्या काळामध्ये सावकारी असा सनातनी काळ होता, शिक्षकांना पैसे मिळत नव्हते, व्याजाने पैसे मिळत नव्हते, त्या काळामध्ये सायकलीवर फिरून एकशे पाच सभासद निर्माण केली आणि आज आज एवढी मोठी पतसंस्था आम्ही स्वतःच्या याच्याने निर्माण केली. आणि नाशिक विभागामध्ये संपूर्ण विभागात जरी आपण खानदेशात तर उत्तर महाराष्ट्रात जरी विचार केला तर सर्वात कमी व्याजदर असणारी आमची पतसंस्था आहे. आम्ही कोणत्याही प्रकारची इमारत फंडिंग घेत नाही आणि आमचा जो काही लेखा जो काही आपल्या अहवालाद्वारे आपल्या समोर आम्ही दिलेला आहे आणि सतत अवर्ग असलेली आमची पतसंस्था आपण या संचालक मंडळाचे आमच्या दोन हजार बावीस ते सत्तावीसचे या पंचवार्षिक संचालक मंडळाचे या तिसऱ्या वर्षाचं आमचं एक वर्षासाठी चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पद आम्ही निवडून देतो. आजपर्यंत आमच्या या सदतीस वर्षामध्ये दोनदाच फक्त निवडणूक झाली, ती अर्धा अपुरा असं म्हणजे दोन तीन लोक कोणीतरी इच्छुक असतात, त्यांना संधी मिळत नाही, त्याच्यामुळे इलेक्शन लागलेलं आहे. पण नेहमी बिनविरोध होणारी ही पतसंस्थेची निवडणूक असते आणि असं आम्ही या सर्व शिक्षक संवर्गात सर्व विचार करून सर्व समावेशक असे संचालक मंडळ आमचं असतं. तसंच याही वेळचं आमचं संचालक मंडळ आहे. पहिल्या वर्षी आमचे एक चेअरमन, एक व्हाईस चेअरमन, पुन्हा एक वर्षानंतर दुसऱ्या वर्षी एक चेअरमन, एक व्हाईस चेअरमन आणि आता हे तिसरं वर्ष आमचं या पतसंस्थेची या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आहे. आपण आलात आणि आम्हाला खूप आनंद झाला. आजपर्यंत आमच्याकडे स्पेशल ऑडिटर पण आलेले आहेत अनेक प्रकारची, म्हणजे जर समजा एखादी चांगली संस्था दाखवायची असेल आणि त्याचं टेस्टिंग ऑडिट करायचं असेल तर आपल्या पतसंस्थेचं नाव अग्रभागी घेतलं जातं.